विद्यार्थ्यांना आणि जे काही ग्राउंडवर स्वयंपाक घराच्या बाजूला जे काही नागरिक विद्यार्थी उभे त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मंडपामध्ये खूप जागा आहे, खुर्च्या सुद्धा रिकाम्या आहे, तर आपण मंडपात आलो खूप चांगलं होईल. आणि संजू आणि विजू यांना अशी विनंती करतो की तिथं कधी रिकामे जे असतील स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त त्यांना मंडपात पाठवा. आजच्या या गट संमेलनाच्या निमित्तानं आपल्याला आत्ताच आपल्या येथील शांत बसा श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर योगीराज दयानंद महाराज यांनी आपल्याला आपल्या कार्यक्रमाला आपल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना आणि आपल्या आशिष शिक्षण संस्थेच्या सर्व शिक्षकांना एक चांगल्या शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला आणि त्यांना महत्त्वाचं काम असल्यामुळे त्यांना मुंबईला जायचं होतं म्हणून ते लगेच या कार्यक्रमातून निघून गेले. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच विलास बापू मनगटे, हरिभक्त गणेश बापू भुसारे, आजी चेअरमन, दोन्ही पोलीस पाटील, आमच्या संचालक मंडळातून आज काही संचालक त्यांच्या मागे काम असल्यामुळे ते येऊ शकले नाही, परंतु जावळेकर सर या ठिकाणी आलेले, त्यांना मी धन्यवाद देतो. तसंच या ठिकाणी गावातील सर्व लहान थोर मंडळी या कार्यक्रमाला जी काही आवर्जून उपस्थित राहिली, दियाचे चेअरमन शामराव दादा, वाकदच्या सरपंच ताई कौतिकराव चिकटे, सर्व परिसरातून पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक मित्र, आणि परत एक अशी विनंती करतो, जे काही रोडवर लोक बस स्टँडवर उभे असतील या ठिकाणी अतिशय उत्तम अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
तर सगळ्यांना माझी विनंती, कोणी उपाशी पोटी जाणार नाही. आपला कार्यक्रम हा जवळजवळ दोन तीन तास चालणार आहे, उपाशी कोणी राहणार नाही. कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल. तरी सर्वांना विनंती आहे की पुरा कार्यक्रम होईपर्यंत कोणी या कार्यक्रमाला उठून जाण्याचा प्रयत्न करू नये. या ठिकाणी अजून एक आमच्या शिक्षकांना एक धन्यवाद देतो की आपण हा जो कार्यक्रम आज करतोय हा खूप चांगला कार्यक्रम आहे. आणि हा मी मगाशी बोललो होतो पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला सपकाळ सर काहीतरी आपण वेगळं काही केलं पाहिजे. जोपर्यंत आपण वेगळं काही करत नाही तोपर्यंत आपल्या विद्यालयाला आणि परिस्थिती अशी झालेली आहे, सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे, आपण म्हणलं आम्ही गणित शिकवतो, परंतु काही चमत्कार दाखवल्याशिवाय, काही आमच्याजवळ वेगळं आहे हे दाखवल्याशिवाय विद्यार्थी बी येत नाही, पालक बी येत नाही आणि आपल्याला मार्गदर्शन करत नाही. तर आपण असे अनेक अनेक वेगवेगळे कार्यक्रम जेव्हा करू, आपण आपले वार्ताहर आहे आपल्याकडे पोपटराव, हे वेळोवेळी आपल्या कुठल्याही बातम्या असतील तर त्या बातम्या देण्यासाठी ते सदैव तयार असतात. तर आपण त्यांच्याही संबंधित राहणे, त्यांनाही वेळोवेळी बोलावून आपल्या काही समस्या असतील त्यांना सांगाव्या, बातम्या द्याव्या, ही आपल्याला एक सूचना करतो. या ठिकाणी खूप काही सांगण्यासारखं आहे, परंतु आजचा हा बालगोपालाचा विद्यार्थ्याचा कार्यक्रम असल्यामुळे मी आपला वेळ न घेता आपला जो पुढील कार्यक्रम आहे तो सुरू करा अशी आपल्याला विनंती करतो. आणि परत गावातील गावकऱ्यांना विनंती करतो, जेवणाचाही कार्यक्रम आहे तर मंडपात येण्याची कृपा करावी, रोडवर न थांबता मंडपात यावं ही एक आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.